नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर विनायक गोडबोले आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AddaAnandacha. मित्रांनो, सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. अशीच एक 24 वर्षाची पूर्णा नावाची तरुणी, जिचा आठवड्यावर लग्न आलेलं असतं, ती स्वयंपाकघरात येते. तिची आजी जी 75 वर्षाची असते, तिच्यासाठी पुरणाच्या पोळ्या करत असते. आजीच्या जवळ जाऊन लाडाने ती म्हणते, आजी तुझा 55 वर्ष संसार झाला, मला छान संसार करण्यासाठी काहीतरी टिप्स दे ना. आजी हसून तिच्या डोक्यावर टपली मारून म्हणते, टिप्स मागायला ती काय परीक्षा आहे का? अगं संसार हा या पुरणपोळीसारखा व्हायला पाहिजे. आता मात्र दचकण्याची वेळ पूर्णावर येते. ती म्हणते, म्हणजे नक्की कसा? आजी हसून म्हणते, थांब सांगते तुला. पुरणपोळीमध्ये महत्त्वाचं काय असतं तर पुरण. तसं संसारामध्ये स्त्रीनी हे पुरणासारखं असलं पाहिजे, गोड आणि सगळीकडे स्वाद पसरवणारं. पण तसं होण्यासाठी डाळ निवडणे, ती भिजवणे, शिजवणे, त्याच्यामध्ये गुळाचा चटका खाणे आणि परत एकरूप होऊन जाणे, या सगळ्या परीक्षा पार पाडाव्या लागतात. त्याप्रमाणे अशा अनेक कसोट्या पार पाडल्यानंतरच स्त्री ही अतिशय यशस्वी अशी गृहिणी होऊ शकते. त्याच्यावर थोडंसं चिडून पूर्णा म्हणते, म्हणजे सगळं बाईनीच करायचं का, पुरुषाचा काहीच रोल नाही का? आजी हसून म्हणते, अगं आहे ना. हातातल्या कणकीच्या गोळ्याकडे बघून म्हणते, पुरुष म्हणजे हा कणकीचा गोळा जो आतमध्ये गोड पुरणाला आपल्या आत समावून घेतो आणि तव्यावरचे चटके स्वतः खातो आणि पुरणपोळीला छान गुलाबी रंग आणतो, स्वतः गरम तुपाची धार घेतो आणि पोळीला स्वाद आणि <clears throat> सोनेरी रंग बहाल करतो. पोरी, संसार हा पुरणपोळीसारखा हवा, ज्याच्यामध्ये पुरण कधीच बाहेरून दिसत नाही, पण त्याचा सगळा स्वाद, सगळी चव ही पुरणामुळेच असते. तसंच स्त्रीचं अस्तित्व संसारात बाहेरून काहीच दिसलं नाही तरी खरी संसाराची मजा, खरी रंगत ही स्त्रीमुळेच असते. आणि जसं पुरणपोळीमध्ये वेलची, जायफळ घातल्याने त्याचा स्वाद अजून वाढतो, तसेच आपले कलागुण, प्रेम, आपला स्वभाव हा चांगला ठेवला तर आपल्या संसाराची रंगत अजून वाढत जाते. आणि संसार कितीही छान असला तरी पुरणपोळी वाढल्यावर जशी कोरडी वाटू नये म्हणून त्याच्यावर तुपाची स्निग्ध अशा तुपाची धार सोडतात, तसं इतरांशी वागताना आपण कोरडेपणा न ठेवता अतिशय प्रेमाने आणि स्निग्धतेने वागलं तर आपला संसार अजून फुलत जातो. चल आता ही गरम गरम पुरणपोळी खा, असं म्हणून आजी एक डिशमध्ये पुरणपोळी ठेवून तिच्यासमोर देते आणि दोघीही मनमोकळ्या हसतात. का मित्रांनो, आवडला का आजीचा सल्ला? आवडला असेल तर लाईक करा आणि हो, तुमच्या पुरणपोळीला किती वर्ष झाली हे मला कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. असे छान किस्से ऐकण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.